अरे अरे आजी, धावून का आली? कुत्रा आलं, कुत्रा आलं का?
नाही व, धावून कायले राहिली, तशीच आली मी, चालत चालतच आली. तू काय करून राहिली होती?
मी खेळून राहिली आणि गाठी पण खाऊन राहिली. होळीची गाठी उरली होती ना, तर मम्मीने मला देऊन दिली. तू खाते का? घे.
नाही, मला नाही पाहिजे माहिती गोड. खाय तू अन सांडू नको खाली, मुंग्या लागतात. मग तो तू माय कुठे?
मम्मी किचन मध्ये.
तो बाप?
पप्पा बेडरूम मध्ये.
तो आबा?
आप्पाजी आत्ताच बाहेर गेले. का बरं, तू सर्वांना का विचारून राहिली?
नाही, तसंच तसंच विचारलं. खेळ तू खेळ, खाय खाय गाठी खाय, हा खाय. बरं झालं, हिची माय स्वयंपाक खोलीत आहे, मग ये तिकडेच आहे. हा माणूस काही घर नाही आणि जातो मा साड्यात लपून ठेवतो. तिजोरीत काही ठेवायला पुरणार नाही. तिजोरीत ठेवले तर हा माणूस दाखे पाहितेच दिशीन गिशीन. मा साड्याच्या गळ्यात ठेवतो आणि काही ना काही याचा बंदोबस्त लावून घेतो. पुढे मागे मोडून टाकीन आणि त्याचा दुसरा दागिना करून टाकीन. मा भावाच्या घरी गेली की सांगून देईन मा भावानं घेतलं. ते नाही होत माय. आता हे पिंकीच सारं तोंड खुपशीन. काय करू आता, काही ना काही करताच ते पुढे मागे. सध्या तर लपून ठेवतो. दीदी.
हा मम्मी.
अरे बरं झालं आत्या आल्या. चला ताट वाढलं. हो हो येतो ना मी. ताट वाढलं तर येतोच मी, हातपाय धुवून येतो. आता बाय बाई, हातपाय धुवायला का खोलीत गेली काय बाई? हे एक वारावाय जणच आहे बाई. अबूज सोंग नाही तेव्हा हातपाय धुई म्हटलं धुत नाही, हात नाही धुत. आता मोठी हातपाय धुवायला गेली. नाही काय करून राहिली खोलीत? कपाट काय उघडलं? जाऊ तिकडे. निधी चल बरं बाई, चल जेव. मग जेवण झाली कशी मग मला भांडे घास नाही तर ऊन खूप होते. मग मग ऊन झालं की मग काही काम नाही करावं वाटत, ऊन लागते ना बेटा. चल मग आता तू जेवून घे, आम्ही सगळे जण जेवतो. हा ते गाठी दुपारी का ठेवून दे, एकखट्टा एवढी खायची नाही, जंतू होतात.
अगं मम्मी, मी त्याचे छोटे छोटे पीसेसच खात आहे. मी फक्त आतापर्यंत 3च पीस खाल्ले गाठीच्या, तीनच बत्तासा खाल्ला. <laughs> आपाजीने सांगितलं मला याला बत्तासा म्हणायचा.
<laughs> बरं आता बाकीचं ठेवून दे. हा पाहिजो मुंगे लागशील, खाली नको सांडलं, खाली सांडलं असेल तर उचलून आण सगळं आणि चले जेवायला. हा चला हो, ये ना हो आई. आली आली. तुला का घास गिळत नाही का? जेव सुरू कर, येतोच मी. नाही बाई, या साडीत नाही ठेवत बाई, हे ती बाई समोरच आहे. अंदरल्या साडीत ठेवतो. अंदरली साडी कुठे ठेवू बा, कसं ठेवू? साडीच्या गळ्या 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 काढून टाकतो आणि त्यात ठेवून देतो, मग दिसले नाही पाहिजे कोणाला.
आजी.
काय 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 काय? चल चल जा, तो माईन ताट वाढलं, जा जा आले जा. त्याचे उष्टे हात तर नको ती मॅची कडला, जा जा जा.
तू साड्या का काढल्या?
साड्या कुठे हो? मी हात पाय धुवायला आले ना, तुला माईन ताट वाढलं ना, जेले बोलावलं ना. जाय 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 जाय. आली निरा अरे काम पिकडी. जाय, तो मायन ताट वाढलं. आली हो पिंकी, आली मी. चल बाई, एक झोपच काढतो, काही येत नाही हा माणूस लवकर. भूकन भूक लागली मला. आय पुट्ट्या, बंद कर बंद कर, दरवाजा बंद कर. हा चला, दरवाजा उघडा टाकला, चला घरात धस धस धस. हा दरवाजा बंद करायला किती वेळ लागते? अरे बाई, काय झालं बाई? दरवाजा लाव ना तू.
आई, 7 नाहीत वाजले अन दरवाजे लावून राहिले तू. काय का रात कमी सांगितली का आज? हा, काही नाही ना, राहू दे उघडा, हवा येते.
हवाय ते हवाय ते वल्ला गेला. लावून कडे दरवाजा लावून घे. काय सांगता येते, चोरायचो कायचो. तसं तसंही दरवाजा लावलेला असला तर काय वाईट राहते काय? भले अळ्यानी सवय आहे तुले भक भक दरवाजे उघडे टाकायची. सुशिक्षित लोक, स्टँडर्ड लोक दरवाजे बंद असतात त्याचे मग.
काय हे तर काही आणलं आता नवीन. जाय तिकडे, कुठे गेली? अ वाढवा.
हो काय माय दोघं मायले काय आले की बाई, चुकून नुसती बाई कुचू कुचू काचू कुचू. इले काय झालं काय सांगा बाई, मा सासूल्या सकाळपासून दरवाजेच लावून राहिली निरा.
का हो, काय केली हो भाजी?
फुलगोबीची.
काय व, रात्री न कोणाले फुलगोबी न काही खा वाटते का हो? काही चांगली रस्स्याची कोण नाही केली?
रस्स्याचीच फुलगोबी केली ना.
सकाळूनही तर फुलगोबीच होती हो.
काय तुम्ही, सकाळी सुकी होती फुलगोबीची भाजी, आता रस्सा केला मी त्याले. आता रस्स्याची तरीदार फुलगोबीची भाजी आहे. काही फरक आहे की नाही दोन भाजीत? सकाळी म्हणता फुलगोबीचीच होती, ती वेगळी, हे वेगळी, ते सुखी, हे रस्सेदार. चला जेवा, काही समजत नाही. काय झालं तुमच्या आईले? काऊन कल्ला करून राहिली निरा? आणि काय झालं काय माहिती आज निरा दरवाजा लावायला बा. आणि कुठे गेलती वन, काय गेलती वन? ते निधीली घराच्या बाहेर नाही निघू दिला आज सकाळपासून, घरातच आहे ते. आणि दरवाजा लावेलाच आहे आपला हॉलचा, जसं काही काही गावात दरोडा पडला आणि याच्यात घरी येतात चोर. ते हांडा नाही तुमच्या घरी. <laughs>
काय बडबड करतो व, वाढताट. सकाळच्या फुलगोबीत आता पाणी टाकलं शिंदे आणि रस्स्याची केली. बोललीच पिंके, तू घनानी आहेस. चांगली भाजी कोण नाही केली? तुला माहित आहे सकाळून मला ती फुलगोबी आवडली नाही.
जेवा हो आजचे दिवस, उद्या दुसरी करतो, उद्या आलूची करतो.
सकाळून सुकी आलू आणि संध्याकाळी त्याच्यातच पाणी टाकले की रस्स्याचे आलू.
किती हुशार आहे बाई मानवरा, <laughs> लयच हुशार झाले हो तुम्ही, माझ्यासोबत राहून राहूनच झाले नाही. <laughs>
काय ताट डोक्षेची दुसरी करतो काही भाजी चांगली? ते आलून गोबी न आलून गोबी, त्याच्या पुढे मागे काही नाहीच काय? काही चांगलं करतो. वाटाट जे आहे ते चटणी देतो, लोणचं देतो. मला भूक लागली इकडे. पापड असेल तर भाज पापड गिपड.
हो, <laughs> मला वाटलंच होतं जिवारी. पण आता सकाळी एवढी मोठी भाजी शिल्लक झाली, आता ते भाजी का टाकून द्या. मग मस्त झाला रस्सा केला मी, पण या माणसाला तर बस. अ पिंके, ते कुलप कुठे ठेवले बा? हा, कुलप? कुलप त्या टीव्हीच्या खालीच आहेत. आणि कायले कुलप लावावं लागतात बाबा? कोण कुठे चाललं? अहो बजाऱ्या बोळ्याची, आरामशीर बोल ना जराशी. मी काय म्हटलं आता? असंच म्हटलं की कायले कुलप लावावं लागतात, कोण कुठे चाललं. आणि कुलपाचं काय काम पडलं तुम्हाला आता एवढ्या रात्रीत? रात झाली म्हणूनच तर कुलूप लावतो ना दरवाजाले. आ, दरवाजाले कुलूप आपण आज लोक नाही लावलं. कुलप काय लावावं लागतं दरवाजाले? ते आज लोक नाही केलं म्हणून आता करायला लागत नाही का? आ? त्या लहानपणी काही कोणती गोष्ट केली नाही तर आता करत नाहीस काय? आता तर भली म्हणतं, मी लहानपणी हे नाही केलं, मी ते नाही केलं, मी लग्नाच्या आधी अती नव्हती गेली, मला आता जा लागते. हा, मग काय काय एकदा नाही केलं झालं का? आता रोज घराला कुलप लावत जात जाय. कोणाचं काय सांगता येते? आणि बाय, या गावातल्या बायाच्या नादी नको लागू आणि बायाजवळ उभं राहायचं नाही, बच बच चबर चबर करायचं नाही. गावातल्या कोणाला आपल्या घरात येऊ द्यायचं नाही. मा खोलीत तर अजिबात नाही. तुमच्या खोलीत त्या कायले येतात बिचारा? काय झालं गावातले ना काय गोळं मारलं? <laughs> आणि रात्री ना कुलप लावायचं हे कुठून आणलं बाबा? लावा ना, जा लावा. तर तिच्या टीव्हीच्या खालीच पडेल आहेत कुलप. लावा, सगळ्याच इकडे लावा जा. एखादा कुलप तुमच्या तोंडाला लावून द्या. तसं तर कुलप भेटतच नाही. भेटलं ना तर लाखाचं नाही करोडाचं असलं तरी मी आणतो आणि मा सासूच्या तोंडाला लावतो. भल्ली बचर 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 करतच राहते. दिवस निघते तापासून तर झोपेतून उठल्यावरही मानावाना बोंबलतच राहते. असं कोणतं कुलूप तयार करा ना म्हणा. हा, पुरा खर्च मी उचलतो, फक्त सासूचं तोंड बंद झालं पाहिजे असं कुलूप चालू करा. आणि मले पहिलं द्या, मी ऍडव्हान्स मध्ये पैसे देतो. तुम्ही घेसाल ना हो सगळ्या जणी विकत? <laughs> तुमच्या इकडे अशीन कोणता बनवणारा तर सांगा मले. एक मला ऍडव्हान्स मध्ये बुक करून टाका. एकदा या गंगूबाईच्या तोंडाला लावून देतो. भल्ली बडबड बडबड करत राहते माझी सासू, मुकी राहतच नाही. आता मुकाड्या स्वयंपाक झाला, जेवण झालं, खाणं खुंदणं झालं, बरं झोपा की नाही? आता घराला कुलप लावते आणि मलाही बोलते. मला काय बोल लागते? द्या लावून बिचारे, घराला कुलप लाव, तोंडाला लाव, मला काय करा लागते?
का वाढलं मग? काय काय वाय?
हा, काही नाही म्हणलं बाय. आता जेवण मुकड्यात निघून राय, कुठे जाऊ नको काय. रात झाली, मी कुलूप लावून घेतो.
हा, अहो आई, 7च वाजले ना. मला भूक लागली म्हणून मी आलो. मला जा लागते अजून बाहेर.
काय नाही जा लागत. मुकाट्यानं खाय निज मुकाट्यानं, घरात टीव्ही पाहत बस. 7 वाजले, बाहेर जा लागते. काय काय काम आहे काय सांगा, बसते अटांगच्या न उटांगच्या करत ते लेकराई संग रिकाम टेकड्या.
भाव तुम्ही निजेले, चला बा निजेले, रात झाली. आज बाई आपल्या आईले बामणानं रात कमी सांगितली बाई, <laughs> म्हणून एवढी घाई झाली. आणि कुलप लावायचं काय काय माहित नाही बाई हे. चला आपण जेवू. अरे हो, अहो तुम्हाला माहित आहे का, शांता काकूची पोत हरपली हो.
अरे पोत कशी काय, म्हणजे कुठे गेलत्या त्या?
तुम्हाला माहीतच नाही का? ओ बाई, मोठीच्या मोठी माली कशी आहे तशी मोठी पोत हरपली ना त्या काकूची.
अरे लेक, हो का हो? म्हणजे कशी हरपली?
काही समजलंच नाही. त्या घालेल होती गळ्यात आणि कधी पडली आणि कधी नाही त्या काकूचं लक्षच नाही. संध्याकाळी ते समजलं आपल्या गळ्यात पोतच नाही. आणि ते कालपासून शोधणं चालू आहे, काही दिसले नाही. आता कसं आहे, दिसली अशीन कोणाले एवढ्या का त्या पोत का उपयली का? हा, कुठे पडली अशीन तर कोणाला कोणाला दिसलीच अशीन. हा, असं काही आहे का छोटं साहेबा म्हणीन दबलावा मातीत? हा, एवढी मोठी पोत आहे, 35 ग्रॅमच्या वर पोत आहे त्या काकूची. एवढी मोठी पोत हा दिसत नाही? हा, रस्त्याने कुठे पडली का कुठे पडली तर कोणाला कोणाला दिसलीच ते. कोण देते व? हा सांगा, सगळ्या गावात शोधल्या व, सगळ्या गावात शोधल्या त्यानं, काहीच नाही. त्याच्या घरात माझ्या दोन खेप मी सारा पसारा बाहेर काढला ते शिटून होतं, पण नाही सापडले बाई. मी तर म्हणतो कोणाला ना कोणाला सापडलीच ते. हा, नाही तर का उपडली अशीन का?
अरे वाईट झालं लेक. पाय मला आता दिनू दिसला, मी बोललोय नाही त्याच्या संग, म्हणून तो टेन्शन मध्ये होता हो, तिकडे चालला होता टाकीच्या इकडे. मला लागली होती भूक, मी चालला आलो इकडे सरकाशी घरी. पाहिले त्याला असं वाटलं असेल मग याने विचारलंही नाही आणि मला माहित नाही काही. दे बरं वाढ बरं, मी जेवतो न जातो त्याच्या घराच्या अंग. पाहिले कसं झालं लेक, नुकसानच झालं त्याचं आता हे समजा.
बाय हो, नुकसान म्हणजे का थोडं नुकसान आहे का? हे चोंबड्या बोळ्या जाते वाटते. हे मा सुनील आहे ना, लय बचर बचर करे सवय आहे. काही काम आहे का ते जायचं उगाच?
म्हणून तर नाही आपल्या घरचे दरवाजे लावणं चालू. <laughs> चोर थोडे आले म्हणा, ते हरपली म्हणा त्याची पोत, चोरी थोडी गेली. म्हणून आईले भेव लागू राहिला की चोर आपल्या घरी येतील. <laughs> अहो आई, ते पोत साठी तुझं लावत असेल तर ते पोत चोरी नाही गेली, ते हरपली त्या काकूची पोत. तुला भेव लागू राहिला का चोरगिर येतील म्हणून तू दरवाजे लावून राहिली?
पोत कोणाची पोत? मला तर काहीच माहित नाही. आई काही खोटा बोलता. तुम्हाला वसू आत्यानं सांगितलं नाही का? तुम्हीच तर मला येऊन घरी येऊन सांगितलं. शांतीची पोत, ह त्या शांतीची पोत हरपली म्हणतात बाई. आपल्याला काय करावं लागते? हेंबाळी आहे ती, वापरता येत नाही न काय घालते काय सांगा. म्या म्हटलं कोणती पोत? आता शांतीची पोत हरपली बाबू, आपल्याला काय घेणं आलं? <laughs> तुम्ही दोघं जेवा निजून राहा, हं? काही कुठे जाग घ्यायला लागत नाही, रात झाली, फालतू अंधाराचे कुत्रे गित्रे भुकतात निळा. मग या तू जेवण निस, काही झोपत नाही न काही नाही. <laughs> सकाळून उठलं की मळ्यात जा लागते मग तुले.
आपल्याले तर बाई काहीच माहित नाही यातलं. मी आता डोळ्याने नाही पाहिली बाई तिची पोत, आपल्याला काय माहितच नाही आहे माय. मला तर काहीच माहित नाही बाई त्यातलं. जाय वनी दे, ऐनी दे, जाय तुही माय टाटा वाढते, जा जेवण, चला झोपा, चला चला, लाईट बंद करा, टीव्ही बंद करा. आपल्याला काय माहित माहित आहे पोतीतलं. हे आपल्या घरचं कॅरेक्टर जरा खसकेलच दिसते. तुम्ही म्हणसान कसं तर हा.
शिल्लक नको बोलत जो, माई आई आहे ते. काय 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 केलं, साधी आहे ते, तिला वाटते बा हरपली का कोण चोरली म्हणून ते भेट अशीन. वाढतात. आई, तू टेन्शन नको घेऊ, त्या काकूची पोत हरपली, चोरी नाही गेली, चोर नाही आले गावात. एवढं त्या दरवाजे त्या खिडक्या काय तू दोरीनं काय बांधून राहिली, त्या कळी लागत नाही का त्याला? सुतई काय बांधून राहिली ते?
<laughs> नाही नाही, ते खिंडायन जर शिक माय बाई, पोत हरपली शांता काकूची आणि घराचे दरवाजे न कळ्या लावते मै सासू. काय हे एवढं?
शांता, अ बबड्याची माय, काय करू राहिली वा? का हो, आवाज दूर आलो, आवाजही देत नाहीस. अ शांता, का डोळे उघडा ठेवून निजली का?
आ? काय म्हणलं जी?
काय विचार करू राहिली हा? सरक तिकडे. तुला म्हणलं ना विचार नको करू, जाऊ दे, गेली तर गेली, हा दुसरी करीन. हा हाव मी जिता अजून, अहो 10 पोता करून देतो तुला अजून मी, एकच हरपली हा. <laughs> मग 10 पोता हारे लोक हारपे लोक लय आवत राहते हा. <laughs> आता एक खट्टा असं करू, 10च करून आणू लेक. एक केली न हरपली, चुकलोच ते, त्याच वक्ती दोन करा लागत होती, म्हणजे एक हरपली ती एक असतीच. <laughs> या बारीनं चूक सुधारू आपण, एक खट्टा 10 करून आणू.
काय जे काय बोलता आ, लय नुकसान केलं बया नाही?
आता नुकसान तर झालंच बा. आता सांग, दोन सांजा झालो मग उपाशी हाव मी, किती माझ्या शरीराचं नुकसान झालं तुला माहित आहे. मला उपाशी राहणं अजिबात जमत नाही आणि कालपासून उपाशी हाव मी, मग किती नुकसान चालू आहे आता हे. हा दोन सांजा उपाशी राहिलो मी, दोन सांजायचं मला थोडं नुकसान झालं का? आता कशी झीज भरून काढा. तो हातची साजरी मस्त अशी उडदाचं वरण कर बरं हिरव्या मिरचीतलं, आणि साजऱ्या चुलीवरच्या भाकरी कर हा, आणि ती झीज भरून टाक आता. हा नुकसान झालं तर ते काही भरपाई करा लागेल ना. हा चालतंय, मस्त स्वयंपाक कर बरं.
मी काहीच नाही करत, काही मला मनच नाही. तुम्ही जेवा ना, तुम्ही कोण ना जेवून राहिले? त्या शिटून स्वयंपाक केला, जा जेवा. कुठे पडली शिन बिचाऱ्या हो, मला समजून आठवूनच नाही राहिलं कुठे पडली. अन म्हणजे माझ्या ध्यानातच नाही येऊन राहिलं ना की सकून होती का. असं वाटते बाई अंग भाच्या आगतीच पडली का, अजून असं वाटते नाही बाई आपल्या कोठ्यात होतं तर आगती पडली शिन का, म्हणजे कुठे पडली आणि कुठे नाही, माझ्या ध्यानच नाही येऊन राहिलं बिचारे. मला डायरेक्ट संध्याकाळी 4 वाजता म्हणजे घरी आल्यावर अचानक ध्यानात आलं की आपल्या गळ्यात पोत नाही. आणि त्याच्या पहिले ध्यानच नाही की होती का नव्हती, का सकाळी उठल्या उठल्याच नव्हती का काय. मग सकून होती पण होती, हो सकून होती, पण ती दैपारूनच पडली बाई, कोई पडली न कोई नाही व.
जाऊ दे जाऊ दे, पडली तर काय काय उपैली काय दिशीनच कोणाला ना कोणाले. हा सापडीनच.
अजूनही सापडीनच. हा 2 दिवस झाले बेटासारखं पाहून राहिलो, सारं घर घर तर धुतलं धुतलं, कोठंही पुरं हे केलं. हा दिनून 10 चक्रा मारल्या असेल साऱ्या गावातून. हा कुठे एवढी काय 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 हे आहे काय ते उलशिक तसं काय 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 आडी जाऊन बसलं. दिसली दिसत असती ना आता लोक दिसत असते, आता नाही दिसत ते. नाही तर कोणा कोणाला दिसली शी अन कोणाला कोणाला घेतली. आता कोणाला काय म्हणता सांगा, कोणाला कसं म्हणता की मै पोत दिसली का?
मॅटस काय असं का कोणाला म्हणतात असते का? कोणाला म्हणतो? हा सारा गावाले आड लावतो का मी आठ काही असं बडबड नको करू पाकला की कोणाला दिसलं तर लोक अजून इमानदार आहेत, लोक आणून देतात. काय काय लोक काय असे असतात काय मॅटस का तू दिसली तर आणूनच देईन कोणाला ना कोणाले. ते कसं शांत आहे पाय, ती पडली कुठेतरी काय आली गिडी म्हण का कुठी काय ढोरं वासरं जातात येतात, ढोराच्या खुरात आली शीन, खाली दबली शीन, फपुडल्या एक तर पाणी आलं. हा सर गावात पाणी आलं राती, सर गावात गाठा झाला, ती आता हे दबली दिशी नाही. हा कुठे जाणार आहे <laughs> दिशीनच. दिसली कोणाला तर आणून देतात, मला गॅरंटी आहे लोकांची. अरे म्या तिकडल्या बाळा ती गेलतो, तेली सांगलं म्हटलं पाहिला म्हणलं बा, तर मले ते सुखदेव भाऊ म्हणत म्हणत अरे म्हणत भाऊ काही दिसली मला आमच्या गावात लेटायातल्या लेकराला जर दिसली तर मी आणून देतो म्हणत. आपल्याला तेवढा विश्वास आहे ना लोकांचा. हा देतात फक्त. आता कसं आहे, आता ते कोणाला दिसली नाही दिसली ते कसं आपण इतकं शोधून राहिलं, आपल्याला नाही दिसली. नाही तर त्या भाऊनं मला शोधू लागली, पाहू लागलं त्यानं, त्याच्या घरची आलती दारात, काय झालं काय झालं. मी सांगलं मग पोत हरपली बा, पोत पडली बा. त्या बाईने लागे शोधू लागलं, ती बाई लागे तिकडे त्या काठीच्या आळी तिकडे इकडे गेल्या, म्हणत नाही म्हणत बा भाऊ. म्हटलं बा आता ते आम्ही तर लय खेप शोधली म्हटलं बा, पण नाही दिसली.
हो ना बाई, अशी कुठेच पडली ना, अशी कुठेच गेली का द्यायची का नाही राहू पहिलीच का काही कोण नाही राहिलं मला. कालच घातली शीन असं वाटते, त्या रोजी काढून ठेवली मी. हा आणि होळीच्या बाबतीत डबल घातली, म्हटलं होळी आहे आता सोनं आले तर घालावं म्हटलं आता गळ्यात, नाही तर महिनाभर काढून ठेवती ना. अन कशी काले घातली काही समजून नाही राहिलं असं वाटते. आता तर काढेल असती तर मुकाट्यानं अलमारीत असती तरी. हा गळ्यात घातली पाळून टाकली. काय बाई कसं झालं व काय काय मला समजूनच नाही राहिलं. उशीक तिलचं कसलं ग्राम 2 ग्रामचं तर काही नसतं वाटलं जसं नाही जी, लयच मोठं नुकसान झालं नाही एखादं मला मारायच्यानं. तुम्हाला लय राग येऊन राहिला असेल मला नाही म्हणत असान वावराच्या बाबती शांती पोत मागितली दिली नाही. हा दिनून गाडी घेतली त्या बाबती दिली नाही. हा मोळाले म्हणत ठेवायले म्हणलं लागे कुळमुळ तोंड करत आता हारून टाकली असं म्हणत असताना नाही. पण बिचारा मला काहीच समजूनच नाही राहिलं, काही पडली आणि कशी पडली काय झालं मला काहीच ध्यानातच नाही येऊन राहिलं. एखाद्या याच्यासारखं कुठेच पडली शिन बाई.
मॅटस का हो शांते, तो काय राग येणार आहे मला काही? तुला काय ते का मोडली काय? हा त्याचं मोडून खाल्लीच ती तर मग मला वाटलं असतं की लक्ष शांतीनं मोडली. <laughs> जाऊ दे, हानली मारली का हातची येत असते. हा, जाऊ दे, आता नुकसान झालं, लय मोठं झालं, सबन बराबर आहे. पण आता झालं, त्याला इलाज आहे काय? मग ते झालं म्हणून आपण उपाशी तापाशी राहून असं लढून पळून डोकं दुखवणं, तब्येत खराब करणं, मग हे बरं राहते काय? हा, हे झालं, संपलं, झालं, नुकसान झालं आपलं, लय मोठं नुकसान झालं. काय छोटी मोठी पोत नव्हती, सारं बरोबर आहे. पण आता झालं ना ते, आता त्याला काही इलाज आहे का? हा, इलाज तोच आहे की शोधू बा, हा विचारू बा ज्याले त्याले. मग आता त्यासाठी काय असं बसून थोडी होणार आहे? उपाशी तापाशी बसल्यानं उलट तब्येत खराब होईन बा, पोत तर काही दिसणार नाही.
मी काय म्हणतो जी, हे बा दिनूचे बाबा, आपण पोलिसात रिपोर्ट देता का नाही तर?
मॅटच का तू? पोलिसात रिपोर्ट काही देत असतात? वस्तू चोरीले गेली तर, हरपलं तर ते पोलीस का तुला शोधायला येतील काय? हरपली देतो अचानक, कोणा चोरली का? तो घरात दरोडा पडला का? तुला माहिती आहे का धमक्या धमक्याच्या घरी चोरीला गेली बॉस आहे का? हा, काही
नाही ना जी, कोणाला ना कोणाला दिसली अशीन ते. हा, कोणतरी दाबलीच ते, दिसली आणि दाबली, लपवायला काय जाते? आ, त्याच्यावर का नाव टाकेलाय? मग पोलीस काही ना काही तपास लावतील. मला वाटते ते कुत्र गित्र आणतील तर ते कुत्र शोध लावीन ना मा पोतीच.
चाल, जेवायला चाल बरं. तू रे डोकसं नको चालू तू आलं. 2 दिवसाची उपाशी आहेत म्हणून अशी कायच्या काही गोष्टी येऊन राहिला डोकशा. चल स्वयंपाक कर अन तू बी जेव आणि मले बी जीव घाल. ती पोरगी नाही जेवली, ती बाई वसूबाई तर ती बसेल आहे दारात. काय नाही असं वाटू राहिलं घरात कुणी मेलं की काय? हा, असं तर घर करून ठेवलं तुम्ही. जा जाय बरं, उठ बरं, स्वयंपाक कर बरं, ते तोंड गिन धुई बरं जरासं आणि ते हारपू दे हरपली तर. अन असं समजू एक साल लेखाचं पीकच नाही झालं आपल्याला, लय मोठा गड्डा पडला. अन जाऊ दे तिकडे. उठा, करायला लागा, धंद्याला लागा. दिशीन तर दिशीन, आपल्या नशिबात अशीन तर दिशीन, अन नाही दिशीन तर सोडा पिच्चा. आपल्या काही काही हरामाचा माल नाही, मेहनतीचा आहे, दिसणारच आहे ते, कुठे जाणार आहे? पण आता जाऊ दे, नाही दिसली तर खंत वाटून घेऊ नका. आणि चला लागा आपापल्या कामाले. तू स्वयंपाक कर बरं, जाय बरं, ते पोरीले सांग ते घरात जरासं हे करा म्हणा जरासं चांगलं. ते काय नाही असे बसले सुन्यासारखे, असे वाटू राहिले की काही जसं काही या घरातलंच काहीतरी घडलं बा. चला उठा.